श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री स्वामी समर्थ. आज श्रावण मासातील दुसरा सोमवार आहे. आजची शिवामूठ आहे पांढरे तीळ. तर आज आपण बघणार आहोत की आपण घरी शंकरजीची पूजा अर्चना कशी करायची आणि shivlilamrut parayan कसे करायचे. तर सर्वप्रथम आपल्या देवघरात पिंड असणे आवश्यक आहे. तर आपल्या सगळ्यांच्या घरात पिंड ही असतेच देव्हाऱ्यात. तर कोणाकडे भरीव असेल पण शिवलिंगावरती नंदी आणि नाथ नको असेल तर काढून टाका. आता माझ्याकडे होतं तर मी काढून टाकलेलं आहे. तर आता माझ्याकडे हे नर्मदेश्वरचं लिंग आहे. तर आधी आपण या नर्मदेश्वर लिंगाची रचना बघून घेऊयात. तर याच्यामध्ये जो खालचा कमळासारखा भाग आहे ते विष्णूजींचे स्थान आहे आणि विष्णूजींच्या कमल हस्तावरती हे लिंग उभारलेलं आहे. तर आपण ते बघू शकता. तर याच्यामध्ये याच्यामध्ये जे गोल आहे ते पार्वती मातेचं स्थान आहे. त्याच्यानंतर ती उजव्या साईडला गणपती बाप्पाचे स्थान आहे, डाव्या बाजूला कार्तिकेश्वर महाराजांचं आणि मध्ये जी जलाधारी आहे ती अशोक सुंदरी आहे, भगवान शंकरांची मुलगी, आणि जे लिंग आहे ते म्हणजे शंकरजी. सर्वप्रथम आपल्याला अशा जर लिंग आपल्या घरात असेल तर याचा जलाभिषेक आपल्याला बसून न करता उभ्यानी आपल्याला त्यावर जलाभिषेक करायचा असतो आणि जर जमिनीला लिंग अटॅच असेल तर खाली बसून केला तरी चालेल. जलाभिषेक करताना आपल्याला rudra pathan करायचे आहे. श्रावण महिन्यात आपण जेवढ्या जास्त सेवा करू त्याच्या दुप्पट फलप्राप्ती आपल्याला होत असते, म्हणून शक्य तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला श्रावण महिन्यात करायच्या आहे. तर आपल्याला जलाभिषेक करताना rudra pathan करायचे आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवर ऐकून रुद्राभिषेक करू शकता आणि मनातल्या मनात श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करत राहायचा. रुद्रपठणाचे काय महत्त्व आहे? शिवलीलामृत तसेच शिव महापुराणात पण सांगितलं आहे की rudra pathan केल्याचे हे अतिशय खूप जास्त आपल्याला फायदे हे आपल्या जीवनात होत असतात. तर ते आपण बघू की रुद्र वाचनाचे काय फायदे आहेत. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकराची सेवा होते तेथे आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होते. रुद्र वाचन करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकचे तीर्थ म्हणजे अमृता समान असते. सर्व प्रकारच्या आधी व्याधी रोग व दोष या तीर्थांनी नाहीसे होतात, असाध्य आजार बरे होतात. म्हणून कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ घेतले पाहिजे. ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती असेल किंवा तापट रागीट हट्टी चिडखोर मुले असतील अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ रोज दिले तर त्यांच्या स्वभावात खूप जास्त बदल होऊन व्यसनाधीनता जी आहे ती कमी होते. भगवान शंकर या सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य rudra pathan जर आपण केले तर पितृदोषाची जी तीव्रता आहे ती कमी होते आणि या सेवेने आपल्या घरात सुख समृद्धी आणि भरभराट निर्माण होते. म्हणून आपल्याला rudra pathan हे करायचे आहे. नसेल जमत रोज तर आपल्याला दर श्रावण सोमवारी तरी rudra pathan करायचे आहे.
जलाभिषेक करताना. बघ तर चला आता बघूया आपण की आपली मांडणी कशी करायची आहे. प्रथम संजय पात्र आपल्या घरात असते, त्या संजय पात्रात लिंग, जे शंकरजीचे लिंग आहे ते काढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्यानंतर आपल्याला एक गडू भरून पाणी घ्यायचे आहे. नंतर त्या गडूमध्ये आपल्याला गंगाजल टाकायचे आहे. आपल्याकडे असेल तर टाका, नसेल तर शंकराच्या पिंडीवर टाकले तर ते गंगाजलच होते. आणि आपल्याला जलाभिषेक करायचा आहे आणि सोबत मनामध्ये ध्यान करायचं आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. त्याच्यानंतर स्वच्छ कापडाने लिंगाला पुसून घ्यायचे आणि चौरंगावरती एक कापड, लाल रंगाचं कापड अंथरून त्यावर त्यांना विराजमान करायचे आहे. आता लिंगाला ठेवल्यानंतर जे जलाधारीचा जो भाग आहे तो दक्षिण दिशेला यायला पाहिजे आणि आपण आपल्या देव्हाऱ्यात पण ही अशाच प्रकारे ठेवायला पाहिजे. मंदिरात पूजा करत असताना चेहरा उत्तरेकडे येईल अशा प्रकारे आपण शिवलिंगाच्या जवळ बसायचे आहे, जेणेकरून जी जलाधारी आहे ती उत्तरेकडे येईल आणि आपला जो फेस आहे तो पण उत्तरेकडेच येईल. आपल्याला अत्तर लावायचे. आता माझ्याकडे हे हिना अत्तर आहे, तुमच्याकडे कुठलंही असेल तर तुम्ही ते वापरा. आणि आपल्याला शिवभस्म हे लिंगावरती लावायचं आहे. आपण घरच्या घरी तर शिवलिंगाची पूजा करतोच आणि ती रोज नित्यसेवेमध्ये पण आपण करतोच, परंतु आपल्याला आवर्जून मंदिरात जायचे आहे. सोमवारी जरी गर्दी असेल तरी आपल्याला मंदिरात जायचे आहे, कारण जे पावित्र्य, जे सकारात्मकता मंदिराची असते ती आपल्या घरी नसते. कितीही म्हटलं तरी आपण पूजा करताना आपल्या डोक्यामध्ये हजारो विचार येत असतात किंवा खूप अडथळे येत असतात. तुम्ही जर केंद्रात जात असाल तर तुम्हाला तिथे एक चौकटीमध्ये पाणी भरलेले दिसते. जेव्हा आपण एंटर करतो तेव्हा आपल्याला त्या पाण्यामधून चालत स्वामींच्या दरबारात जावं लागते. याचा हेतू असा की जे वाईट विचार, जे असंख्य विचार आपण आपल्यासोबत घेऊन आलेलो असतो ते त्या पाण्यात वाहून द्यायचे असतात आणि त्याच्यानंतर शुद्ध विचारांनी, सकारात्मकतेने आपण दरबारात जाऊन भक्ती करायची असते. आता आपण लिंगाचे पूजन करून घेऊ. तर आपले जे तीन बोट आहे, मधले तीन बोट, या तीन बोटाला चंदन किंवा अष्टगंध लावायचे आणि तीन बोटांनी लिंगावरती रेषा अशा ओढून अशा लावायच्या. अशा प्रकारे आपण लावायचे. त्याच्यानंतर माता पार्वती, श्री गणपती, कार्तिकेय, अशोकसुंदरी आणि विष्णूजी या सगळ्यांचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. आपल्या घरात जो कापूस असतो त्या कापसाचे वातसारखे करून पाच असे हे करून घ्यायचे आहे, गुठळ्या गुठळ्यांसारखे. त्याला आपण जानवं म्हणतो. आता शंकरजीला आपण पोशाख तर घालू शकत नाही, तर त्या पोशाखाच्या स्वरूपामध्ये हे जानवं आपल्याला करायचं आहे आणि प्रत्येक गाठीनंतर ती आपल्याला चंदन किंवा अष्टगंध लावून ते लिंगावरती अर्पण करायचे आहे. तुम्हाला येत असेल तर करा, नसेल येत तर काही हरकत नाही, हे नसेल वाहिले तरी चालते.
आता बिल्वपत्र व्हायचे आहे. तर बेल कसे व्हायचे, नेहमी उभे सरळ न वाहता आडवे व्हायचे. त्याची एक दंडी तोडून घ्यायची आणि नेहमी जे समोरचे पान असते ते लिंगाला पिंडीला अर्पित असायला पाहिजे आणि दोन जे आहे ते भगवान कार्तिकेय आणि गणपती महाराज. पांढरे फूल हे शंकरजीला अतिप्रिय आहे. तुमच्याकडे जे पण कुस सुवासिक फूल असेल ते तुम्ही शंकरजीच्या पिंडीला अर्पण करा. आता आपली पूजाही मांडून झालेली आहे. आपण ओवाळून घेऊया, प्रसाद दाखवून देऊया. त्यानंतर आपल्याला करायचे काय आहे, शिवलीलामृत आज श्रावण सोमवारपासून सुरू करायचे आहे. जर आपण मागच्या श्रावण सोमवारी केली नसेल, मानसिक विटाळ असेल तर आपण या श्रावण सोमवारपासून सुरू करू शकता किंवा या नाही जमलं तर पुढच्या पण सोमवारपासून करू शकता, पण सोमवारी सुरू करायचे आहे. आणि सात दिवसाचे हे पारायण असते. सात दिवसानंतर आठव्या दिवशी म्हणजे रविवारी आपल्याला मंदिरात जाऊन यथाशक्ती दान करायचे आहे, तांदूळ दान करायचे आहे किंवा एका शिवभक्ताला पांढरे वस्त्र दान करायचे आहे. तीन ग्रंथ वाचू शकता किंवा आपल्या प्रमा आपल्या सात दिवसाच्या शेड्यूलप्रमाणे आपण ते ग्रंथ वाचू शकता. त्याच्या फ्रंट पेजला ते दिलेलंच आहे की तुम्ही किती किती अध्याय कधी कधी वाचायला पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचे, ही सेवा करताना आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. आपली जी नित्यसेवा आहे, तीन स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय आणि अकरा माळी या केल्यानंतरच ही सेवा करायची किंवा ही कर केल्यानंतर सेवा केला तरी चालेल, परंतु आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. सोबत सगळ्या सेवा करायच्या, माळ करायची. आता माळ कशी करायची हे आपण बघूया. तर माळ अंगठा आणि दोन जे बोट आहे त्यांनी पकडून ठेवायचे आणि अंगठ्याजवळचं बोट आणि अनामिका हे दोन बोट सोडून द्यायचे. या दोन बोटाचा टच माळेला होता कामा नये. त्याच्यानंतर या मधल्या दोन बोटांनी आणि अंगठ्यानी माळ धरायचा आणि मेरुमणी सोडून द्यायचा. मेरुमणीनंतर माळ जपायची. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या प्रकारे. shivlilamrut parayan जर आपल्याकडून होत नसेल, सात दिवस आपण तसे काढायला पाहिजे. जर आपण तरी आपल्याकडून जर नाही होत, शक्य नाही झाले तरी आपल्याला अकरावा अध्याय तरी वाचायचा आहे, जो रुद्र अध्याय आहे. त्याचे खूप जास्त महत्त्व आहे आणि संपूर्ण शिवलीलामृत वाचण्याचे फल त्यामध्ये मिळते. हे व्रत केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. व्यसन जर असले तर त्यापासून मुक्तता होते आणि सगळ्यात महत्त्वाचे जीवनात शांतता प्राप्त होते, संतती प्राप्त होते. त्यामुळे shivlilamrut parayan आपल्याला करायचे आहे. सातच दिवसाचे आहे आणि छोटे छोटे अध्याय आहे, एवढे काही हार्ड लँग्वेज पण नाही आहे. तुम्ही हे करू शकता, वेळातला वेळ काढून हे करा.
जी शिवामूठ आहे पांढरे तीळ, तर पांढरे तीळ आपण मुठीत घ्यायचे आहे आणि मुठीनेच मूठ म्हणून त्याला शिवामूठ म्हणतात, मुठीनेच लिंगावरती अर्पण करायची आहे. तर अशा सरळ साध्या पद्धतीने आपण मांडणी करून शंकर भगवानची पूजा करू शकता आणि शिवलीलामृताचे पारायण पण करू शकता. परंतु शक्य असेल तर मंदिरात जा, कारण मंदिराचे पावित्र्य हे खूप असते.